फुलंब्री तालुक्यातील खामगाव गोरक्षनाथ इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती Sambhajinagar संलग्नित एम एल अँड जी सोसायटीचे माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातील आझादी का अमृत महोत्सवी वर्षानिमित्त युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास या संकल्पनेवर आधारित राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता. कार्यक्रमाचं उद्घाटन छत्रपती Sambhajinagar ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय मनीष कलवानिया यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून छत्रपती Sambhajinagar जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना हे होते आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एम एल अँड जी सोसायटीचे माजी अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट जे के वासाडीकर हे होते. शिबिराची दिनचर्या दररोज सकाळी सव्वा आठच्या दरम्यान श्रमदान मोहीम राबवण्यात येईल. तसंच दुपारच्या सत्रामध्ये तं तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली विविध विषयांवर बौद्धिक सत्रांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. तिसऱ्या सत्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि पौष्टिक भोजन असेल. दिवसाची सांगता गटचर्चा आणि आढावा घेऊन करण्यात येईल. या शिबिरात सतत सात दिवस महाविद्यालयातील शिबिरार्थी मुक्कामी राहणार असून दररोज श्रमसंस्कार सर्वेक्षण, बौद्धिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
प्राधिकरण आहे, तिथे आपल्याला ज्यांना कोर्टात खर्च करायची ताकद नाही अशांसाठी फ्री लिगल एड सर्व्हिस दिली जाते. पण पहिला प्रयत्न हा असतो की आपसात भांडत बसण्यापेक्षा तडजोडीने प्रकरणं मिटवा. एक प्रोसिजरमध्ये चेंज असा होण्याची शक्यता आहे की दावा दाखल करण्यापूर्वी पहिले तुम्ही आर्बिट्रेशनकडे जा, तडजोडीचा प्रयत्न करा. तसं झालं तर आपसात भांडणं, कारण आपण सर्व पाहतो की वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या दावे चालू असतात. दावा संपला की त्याचं अपील होतं, सेकंड अपील होतं, दोन तीन पिढ्यांचे वारस रेकॉर्डवर येतात, पण ते लिटिगेशन काही संपत नाही. त्याच्यामुळे पहिला प्राधान्य हे आपण तडजोडीने मिटवण्याकडे दिलं पाहिजे. त्या दृष्टीने सर्वांनी याचा विचार करावा.
मी ऐकलं असेल, आपल्या माननीय पंतप्रधान वेळोवेळी सांगत असतात की आपल्याला आत्मनिर्भर व्हायचे आहे. कदाचित तुम्हाला त्याच्या इम्पॉर्टन्स माहीत असेल किंवा नसेल, परंतु आत्मनिर्भरता जे मोठ्या देशाच्या लेवलवर किंवा स्टेटच्या लेवलवर जे आत्मनिर्भरता आहे ते सुरुवात होते गावाच्या लेवलवरून. आपली संस्कृती अशा प्रकारची होती जुन्या काळात की आपले प्रत्येक गाव आत्मनिर्भर होते. गावामध्येच प्रत्येक गोष्टी होत होती आणि कुठेही बाहेर जायची गरज नव्हती आपल्याला.
आता आधुनिक युगमध्ये तसं शक्य नाही, पॉसिबल नाही, कारण आपल्याकडे भरपूर आधुनिक तंत्र आहे, मशीन आहे, ते त्यासाठी आपल्याला कनेक्शन ठेवावा लागतो आणि एक ग्लोबलायझेशन झालेलं आहे, म्हणून आपल्याला सर्वांच्या सोबत एक.
व्यक्त करतो. आणि आमचे शासना शासनाची जितकी बी योजना आहे यामध्ये तुम्ही बघा, स्वच्छता संदर्भात आहे, महिला सशक्तीकरण आहे, आपला कायद्याचं ज्ञान आहे, आपला युवा मंडळींना शैक्षणिक मुद्द्यांमध्ये करिअरचं मार्गदर्शन आहे. तर सगळी गोष्टी यामध्ये कव्हर करण्यात आलेली आहे. आणि हा सात दिवस मित्रांनो, मी तुम्हाला खरा सांगतो, खूप कमी लोकांना अशी संधी भेटते की ज्या ठिकाणी म्हणजे इतके चांगले मार्गदर्शक तुम्हाला भेटतात. या वयामध्ये तुम्हाला इतके चांगला मार्गदर्शन मार्फत जर मार्गदर्शन भेटलेला आहे तो तुमच्या करिअरसाठी खूप चांगला संधी भेटते आणि त्याचा तुम्ही त्याचा यूज करून तुम्हाला पुढे कोणत्या क्षेत्रामध्ये जायचे आणि कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला चांगला काम करण्याचा एक्सपोजर भेटणार आहे ते तुम्ही आज रोजी या या सात दिवसामध्ये डिसाईड करू शकतो. आणि आपल्या पालकांना, आपल्या गावामध्ये जे मित्रमंडळी आहेत त्यांना सांगू शकतो की आम्हाला शिक्षक बनवायचे, आम्हाला पोलीसमध्ये जायचे, आम्हाला सेनामध्ये जायचे, आम्हाला एन एस एस मार्फत काही पॅरामिलिटरीमध्ये जायचे या इतर कोणत्या सेक्टरमध्ये जायचे, तुम्हाला या ठिकाणी ते एक डायरेक्शन भेटणार.
NTV NEWS प्रतिनिधी दादासाहेब काळे, फुलंब्री, जिल्हा छत्रपती Sambhajinagar, N T V news Marathi.